शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मी पण शेतात जातो पण प्रसार माध्यमांमध्ये मित्र नसल्याने माझे फोटो छापून येत नाहीत, अजित पवारांचा शिंदे यांना टोला. पुढली मोठी बातमी निघते, आतापर्यंत राज्यात झाला एकशे तेवीस टक्के पाऊस, नागपूर विभागात सर्वाधिक, नाशिकमध्ये सर्वात कमी. पुढली मोठी बातमी निघते, अधिवेशनात कांदा गाजला, खासदार भंगरेंनी संसदेत मांडल्या कांदा उत्पादकांच्या व्यथा. पुढली मोठी बातमी निघते, बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी म्हैस योजनेसाठी पंधरा ऑगस्टला कराडला मोर्चा, बळीराजा संघटनेचे दूध दर प्रश्नी आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, कापूस, मूग, सोयाबीनच्या किमतीत मोठी घसरण, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, म्हैस दुधासहित अनुदान द्या, गोकुळ अध्यक्षांची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, अजितदादा बांधावर, शेतकऱ्यांची केली विचारपूस. पुढली मोठी बातमी निघते, देशातील शेतकऱ्यांच्या घामाची कष्टाची किंमत कळत नाही, शरद पवार यांचा मोदी सरकारवर निशाणा. पुढली मोठी बातमी निघते, चौदा लाख शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर योजनेचा लाभ, बँक खात्यात पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.